नमस्कार मी स्मिता साठेरीची मनातल्या गोष्टी यामध्ये युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आज मी आलेले आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातल्या शिरोळ गावामध्ये आणि तिथे एक खास मंदिर आहे त्याचं नाव आहे भोजन पात्र मंदिर साक्षात नरसिंह सरस्वती महाराजांनी या ठिकाणी भोजन केलं आणि त्यांनी ज्या पात्रात भोजन केलं ते पात्र इथे आहे आणि ते बघण्यासाठी म्हणून मी आज इथे आलेली आहे चला तर मग मला फार सुद्धा चला बघूया आपण मंदिर बघूया भाई किती सुंदर आहे मंदिर आहे समोरच नरसिंह सरस्वतींचा फोटो आणि चारी बाजूला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गेल्या गेल्यात मन अगदी प्रसन्न होऊन गेलं नंतर मंदिराचे प्रमुख पुजारी श्री दीपक कुलकर्णी यांच्याकडून मंदिराची माहिती घेतली पद्धतीन कधी असते असते पंधरापर्यंत महाराज महाराजांनी जेव्हा भिक्षा झाले तेव्हा भक्तीसाठी महाराज यावं लागला आक्रमक दरिद्र होत पती कोरांना भिक्षा माझ्याशी बाहेर घेतले त्याने सांगितलं की पते बाहेर गेलेत तुम्ही आल्यानंतर कण्या तुम्हाला भिक्षा वाटते म्हणजे महाराजांनी जाणलं की तुझ्या घरी कण्या शिजल्या गोंधळ्याच्या कण्या तो शिजलेल्या आहेत म्हटले ते वाढतं म्हणजे आता माया वाढण्यासारखं पण काही नाहीये वाढ तर त्या हा दगड आहे हा दगडावर मला वाट मग त्यांनी दगडावर ओम आपण दगड पवित्र केला आणि त्याच्यावर कण्याभक्षण केला आणि त्याच्या हाताची तुझ्या हाच ताकय सर टेंबे स्वामींनी एका आरतीत म्हटलेला आहे की प्रणवे प्रोक्षंकाराली होणं भिक्षा करावं या प्रभू शिद्धले होऊन ओम शुद्ध दगड पवित्र केला आणि त्याच्यावर कण्याभक्षण केला त्या बहीचं किती मोठं भाग आणि त्या बहीची भक्ती किती श्रेष्ठ त्याच्यावर आपली इतिहास भक्तीचा आहे मंदिराच्या गर्भगृहात आपल्याला जाता येत नाही त्यामुळं बाहेरनंच व्हिडिओ काढावा लागला आतमध्ये सुद्धा नरसिंह सरस्वती महाराजांचा सुंदर फोटो आहे आणि बाजूलाच श्री, श्री श्रीपाद वल्लभ स्वामी महाराज यांचा फोटो आहे भिंतीवर चांदीच्या पत्र्यावर भिक्षा घालणाऱ्या स्त्रीची प्रतिमा आणि श्री गुरु भिक्षा घेत असतानाची प्रतिमा आहे तिथेच खालच्या बाजूला ज्यावर वस्त्र घातलेलं आहे त्याच्या खाली महाराजांनी ज्या पात्रात भोजन केलं ती भोजन भोजनशिळा आहे त्यावर महाराजांच्या हाताचा ठसा आहे तिथेच बाजूला गणपतीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर नाग आहे तिथेच वरच्या बाजूला श्री टेंबे स्वामी महाराजांचा फोटो आहे मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावर गुरुचरित्रातले अध्याय संस्कृतमध्ये लिहिलेले आहेत आणि त्याचा मराठीमध्ये अर्थ लिहिलेला आहे पलीकडच्या बाजूला उत्सव मूर्ती आहे उत्सवाच्या वेळी ही मूर्ती पालखीत विराजमान होते एरवी ही पालखी अशी झाकून ठेवली जाते तिथेच विठ्ठल रखुमाईचं सुद्धा छोटंसं मंदिर आहे मंदिरात उत्सवाच्या वेळी महाप्रसाद असतो त्यावेळी भक्त धान्यदान करतात या मंदिराचा एक वरचा मजलासुद्धा आहे उत्सवाच्या वेळी दर्शन रांगेसाठी याचा उपयोग केला जातो वरच्या बाजूने मंदिराचा असा हा कळस दिसतो म्हणजे मला असं वाटलं की मी वरती गेले ते बरं झालं त्यामुळेच मला कळसाचं दर्शन झालं भक्तांच्या सोयीसाठी म्हणून इथे भक्त निवास बांधण्यात आलेला आहे अजून थोडं काम अपुर आहे पण तोपर्यंत वॉशरूमची सोय होऊ शकते मी सेवा केले काय मिळेल सेवा करतो अच्छा हां मग कायम सकाळ संध्याकाळ दुपार महाराजांच्याकडे येतो हा काय हां हो मग आम्हाला पण जरा काहीतरी माहिती सांगा चातुर्मासात म्हणजे पालखी बंद असेल आणि चातुर्मास संपल्यानंतर दसऱ्याला पालखी बहिणी प्रदक्षिणा होते म्हणजे मला दसरा चौकात जाते दसरा चौकात गेल्यानंतर टोपीची तीन सलामी होतात म्हणजे सगळे लोक आल्याचं पालख्या म्हणा गावातल्या देव म्हणा ते सगळं आलेले होते आणि तीन सलामी झाल्यानंतर मग सोनं नृत्याचा कार्यक्रम होता असं पुढे करून परम त्या म्हणजे चातुर्मासात पालखी सोहळा बंद असतो आणि दसऱ्यानंतर तो, तो परत <स्तिन> <थेणाँ> सुरू होतो मला प्रत्येकाकडून थोडी थोडी माहिती मिळाली ती सगळी एकत्र करून मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण कथा सांगणार आहे तेव्हा पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा इथे भिंतीवरती एक पद लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये यतीचं वर्णन आणि या भोजन पात्राची कथा अतिशय सुंदररित्या वर्णन केलेली आहे या मंदिराच्या अगदी समोर दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे अतिशय सुंदर आणि छोटं पण गोंडस असं हे मंदिर आहे नृसिंहवाडीला जेव्हा आपण सगळेजण येतात तेव्हा या मंदिरालाही भोजनपात्र मंदिरालाही अवश्य अवश्य भेट द्या अतिशय सुंदर असं मंदिर आहे नृसिंहवाडीपासून हे मंदिर फक्त सहा किलोमीटर आहे हे मंदिर दुपारी एक ते पाचपर्यंत बंद असतं पण जर आपण त्याच वेळेला नेमकं पोचलात तर शेजारी पुजाऱ्यांची घरं आहेत ते आपण बोलवलं तर येऊन आपल्याला मंदिर उघडून देतात आणि माहितीही सांगतात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका